आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. बिहारमधल्या दरभंगा शहरात पंतप्रधानांच्या हस्ते आज बारा हजार कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या विविध विकास कामांची पायाभरणी आणि लोकार्पण झालं. या कार्यक्रमात त्यांनी दरभंगा इथं बांधण्यात येणाऱ्या एम्सची पायाभरणी केली. तसंच विविध राष्ट्रीय महामार्ग आणि रेल्वे विकास योजनांचं उद्घाटन आणि पायाभरणी केली. यावेळी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून देशभरातल्या विविध रेल्वे स्थानकांवरच्या भारतीय जनौषधी केंद्रांचं उद्घाटनही त्यांनी केलं. तसंच पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू क्षेत्रातल्या योजनांची पायाभरणी देखील त्यांनी केली. झारखंड विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी पंधरा जिल्ह्यातल्या त्रेचाळीस विधानसभा मतदारसंघांमध्ये आज मतदान झालं. सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात झाली. मतदानासाठी सर्वत्र कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली. पहिल्या टप्प्यात एकतीस विधानसभा मतदारसंघातली नऊशे पन्नास अतिसंवेदनशील मतदान केंद्र असून तिथं चार वाजेपर्यंत मतदान झालं. भाजपाचे माजी मुख्यमंत्री चंपाई सोरेन, राज्यसभा सदस्य महुआ मांझी, काँग्रेस नेते रामेश्वर आरो आदी नेत्यांचं भवितव्य आज मतपेटीमध्ये बंद झालंय. लोकसभेमध्ये जे निकाल आले होते त्यापेक्षा चांगले निकाल या निवडणुकीत महाविकास आघाडीला मिळतील असा विश्वास राजस्थानचे माजी उपमुख्यमंत्री आणि काँग्रेसचे वरिष्ठ नेते सचिन पायलट यांनी आज नागपूरमध्ये पत्रकार परिषदेत व्यक्त केला. निवडणुकीच्या अगोदर one nation one election, uniform civil code, Hindu Muslim, मंदिर मस्जिद असे मुद्दे उपस्थित करून लोकांचं लक्ष भटकवण्याचं काम भाजप करत असल्याचा आरोप त्यांनी केला. भविष्यातील विकासाचा वेध घेणारे उद्योग, रोजगार, आरोग्य अशा मुद्द्यांवर सत्ताधाऱ्यांनी बोललं पाहिजे असं ते म्हणाले. कल्याणकारी योजना आखणं हे राज्याचं कामच असतं, पण ऐन निवडणुकीच्या आधी अशा योजना आणण्यामागचं राजकारण जनतेला समजतं असं ते म्हणाले. एखादी योजना सरकारनं आणली तर ते दाता आहेत आणि विरोधी पक्षांनी आणली तर ती रेवडी आहे, हे योग्य नाही असं ते म्हणाले. राज्यातली जनता ही महायुतीच्या सोबत असून या निवडणुकीत महायुतीचं सरकार येईल असा विश्वास केंद्रीय मंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शाह यांनी आज धुळे इथं आयोजित प्रचारसभेत व्यक्त केला. शिंदखेडा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार जयकुमार रावल यांच्या प्रचारार्थ झालेल्या सभेत ते बोलत होते. महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीसुद्धा कमळाच्या आणि महायुतीच्या सोबत आहे असं सांगतानाच शाह यांनी काँग्रेससह महाविकास आघाडीवर तसंच उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची लाचू लातूरमध्ये प्रचारसभा झाली. भाजपानं मतदारांना दिलेली आश्वासनं कधीच पूर्ण केली नाही अशी टीका त्यांनी केली. तरुणांसाठी रोजगाराच्या संधी, शेतकऱ्यांना भाववाढी संदर्भात दिलेली आश्वासनं सत्ता हाती घेताच भाजप विसरून गेली असं ते म्हणाले. काही विशिष्ट लोकांच्या हितासाठी हे सरकार काम करतं अशी टीका देखील त्यांनी केली.
नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयातर्फे उद्यापासून ओदिशात भुवनेश्वर इथं दोन दिवसीय चिंतन शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिरात दोन हजार तीस पर्यंत पाचशे गिगावॅटचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत एक हजार आठशे गिगावॅट उद्दिष्टाच्या धोरणांवर चर्चा होणार आहे. केंद्रीय नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन होईल. कपाशी पिकावरील तंबाखूची पानं खाणाऱ्या अळीच्या प्रादुर्भावामुळे शेतकऱ्यांचं नुकसान टाळण्यासाठी नागपूरच्या कृषी विभागाकडून या अळीच्या व्यवस्थापन आणि उपाययोजनेचा सल्ला विभागीय कृषी सहसंचालक कार्याकडून कार्यालयाकडून देण्यात आलाय. वर्तमान स्थितीमध्ये कपाशी पिकावर स्पेडोपेट्रा लिटुरा अळीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. या किडीच्या व्यवस्थापनासाठी बांधावरील तणाचा नायनाट करणं, शेतातील अळ्या टिपून खाण्यासाठी पक्ष्यांना बसण्यासाठी पक्षी थांबे लावणं, अळीग्रस्त पानं तोडून किडीसह नष्ट करणं, हेक्टरी दहा कामगंध सापळे लावणं, सापळ्यांमध्ये आढळलेल्या पतंगाच्या नियंत्रणासाठी उपाययोजना करण्याचा सल्ला विभागीय कृषी सहसंचालक उमेश घाटगे यांनी दिलाय. नागपूर शहरातील वायू गुणवत्ता निर्देशांक मध्यम श्रेणीत येत असल्यामुळे शहरातील वायू प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी मनपासह केंद्रीय आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, नीरी आणि वाहतूक पोलीस या सर्व विभागांनी सामूहिक प्रयत्न करावे अशा सूचना मनपाच्या अतिरिक्त आयुक्त आंचल गोयल यांनी दिल्या आहे. नागपूर शहरातील वायू गुणवत्ता व्यवस्थापनासंदर्भात आज महानगरपालिका मुख्यालयात अतिरिक्त आयुक्त गोयल यांच्या अध्यक्षतेत बैठक पार पडली. नागपूर शहराच्या काही भागांमध्ये वायू गुणवत्ता संनियंत्रण स्थानकं उभारण्यात आली आहे. या स्थानकांवर शहरातील हवेची गुणवत्ता दर्शवली जाते. पुण्यातल्या महांगुळे बालेवाडी इथल्या क्रीडा संकुलात राष्ट्रीय पॅरा नेमबाजी स्पर्धेच्या मुख्य फेऱ्यांना आजपासून सुरुवात होते. यामध्ये पॅरिस पॅरा ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेती अवनी लेखरा हिचा दहा मीटर एअर रायफल आणि दहा मीटर मिश्र एअर रायफल या प्रकारातील खेळ पाहायला मिळणार आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका संघादरम्यान आज तिसरा वीस षटकांचा क्रिकेट सामना होणार आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार आज रात्री साडेआठ वाजता सेंच्युरियन इथल्या सुपरस्पोर्ट पार्क मैदानावर हा सामना सुरू होईल. चार सामन्यांच्या या मालिकेत दोन्ही संघांनी प्रत्येकी एक सामना जिंकला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.